लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोवंश कत्तलीसाठी जिल्हा प्रशासनावर दबाव आणत वोट जिहादची परतफेड केल्याचा आरोप congress च्या महिला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यावर करण्यात आलेला आहे. हा आरोप करण्यामागील कारण म्हणजे खासदार शोभा बच्छाव आणि मालेगावमधील एका मतदाराचा ऑडिओ कॉल सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्यात नगरसेवकाचे बंधू अब्दुल लतीफ हे डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याशी बोलत असताना रडत आहे असं देखील ऐकू येत आहे. तुमच्यासाठी रोजा पकडला, तुम्हाला निवडून आणलं, आता माझी गाडी सोडवून द्या, असा ऑडिओ कॉल व्हायरल झालेला आहे. दरम्यान या व्हायरल ऑडिओ कॉलनंतर डॉक्टर शोभा बच्छाव यांनी माध्यमांशी बोलताना खुलासा केलाय. करण्यात आलेले आरोप निराधार आहेत. जनतेच्या समस्या ऐकून घेणं हे लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे. विरोधकांकडून खोटा प्रचार केला जात असल्याचा आरोप देखील शोभा बच्छाव यांनी यावेळी केला आहे.
आता असं आहे, मतदारसंघातले जे काही मतदार आहेत ते त्यांचे विविध जे काही प्रश्न असतील, ज्या काही मागण्या असतील, जे काही समस्या असतील त्या संदर्भामध्ये फोन करत असतात. त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे. त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये काही माल आलेला आहे आणि ते सोडवला जात नाही. तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे, काय आहे, मला तुम्ही पूर्ण माहिती द्या. पण ती पण ते देत नव्हते. आणि मग मी म्हटलं मी SP साहेबांशी बोलते, तिथे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते, कारण काय प्रश्न आहे तोच न समजल्यामुळे मी सातत्याने विचारत होते आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले. कारण काय असतं की अनेक काही रुग्ण असतात, काही ॲक्सिडेंट असतात, असे पण फोन येतात, आपल्याला ते फोन उचलावेच लागतात. जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोण टीका करणारे आहेत. तर मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही, परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला म्हणजे संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल, मग ते कलेक्टर ऑफिस असेल, पोलीस कमिशनर असेल, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, जिल्हा परिषदेचे CO असतील, तर त्यांनाच मला सांगावं लागेल. कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईन ना, आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल.
संजय परमार, nashik news, Nashik.